Welcome to The Essay Nest. आज आपण बलिप्रतिपदा कथा पाहणार आहोत. दिवाळीचा चौथा दिवस म्हणजे बलिप्रतिपदा. या दिवशी राजा बलिराजाचा सन्मान करण्याची प्रथा आहे. हा दिवस पाडवा म्हणूनही ओळखला जातो. पुराणकथेनुसार राजा बली हा एक पराक्रमी, दानशूर आणि प्रजाहितदक्ष राजा होता. त्याच्या राज्यात सर्वजण आनंदात आणि समाधानात राहत होते. पण त्याच्या वाढत्या सामर्थ्यामुळे देव भयभीत झाले. म्हणून भगवान विष्णूंनी वामन अवतार घेतला. त्यांनी बलिराजाकडे 3 पावलांइतकी जमीन मागितली. वामनाने पहिले पाऊल आकाशात, दुसरे पाऊल पृथ्वीवर आणि तिसऱ्या पावलासाठी जागा मागितली तेव्हा बलिराजाने आपले मस्तक पुढे केले. विष्णूंनी त्याला पाताळ लोकात स्थान दिले. पण त्याच्या भक्ती आणि प्रामाणिकतेमुळे वर्षातून एकदा पृथ्वीवर येण्याची परवानगी त्याला दिली गेली. हा तो दिवसच बलिप्रतिपदा म्हणून ओळखला जातो. या दिवशी लोक आपले घर सजवतात, फुलांनी तोरण बांधतात आणि बळीराजाचा सन्मान करतात. हा दिवस समृद्धी, सत्यता आणि दानशीलतेचा प्रतीक मानला जातो. बलिप्रतिपदा आपल्याला शिकवते की अहंकाराचा त्याग करून सत्य आणि नम्रतेचा मार्ग स्वीकारावा. हा सण आपल्याला सद्गुणांनी भरलेले जीवन जगण्याची प्रेरणा देखील देतो. Thank you so much for watching.